तर सोलापूरमध्ये महानगरपालिकेचं इलेक्शन आहे, मुंबईचं जे आहे खूप अ, महत्वाचं जे चालू आहे पूर्ण. तर तुम्हाला काय वाटतंय, महाराष्ट्रामध्ये कसं राहील पूर्ण वातावरण या पूर्ण इलेक्शनचा, पंधरा तारखेला जे इलेक्शन आहे आपलं?
चांगलं आहे वातावरण आता. आता कसं आहे माहिती आहे, नगर परिषदचं इलेक्शन बघितल्यानंतर आता फाईट जरा आटोक्यात आलाय.
बरोबर.
आटोक्यात आलाय, जनताला जनतेला पण कळायला लागलंय की सत्तेसाठी हे लोक काय पण करत आहेत म्हणून. आता आमचं पक्षाचं पण चांगलं दा दावा आहे सोलापूर महानगरपालिकेवर अं, अजितदादा पवार गट आणि एकनाथ शिंदे साहेबांचं युती आहे.
हम्म. युती झालेलं आहे. हम्म.
मग त्याचं नेतृत्व म्हेत्रे साहेब करत आहेत.
हम्म.
सिद्धारामजी म्हेत्रे साहेब महानगरपालिकेचं समन्वयक आहेत. मग त्यांच्या गणितनुसार किंवा त्यांच्या त्या नेत्यावर आपला भरोसा आहे. पुन्हा कुठल्या नेत्यावर म्हणजे सिद्धारामजी म्हेत्रेवर. त्यांनी हे गणित साधणार.
बरोबर.
बावनचं गणित जे काय आहे सत्तेत येण्यासाठी लागते मेजॉरिटी.
हम्म.
एकशे दोन सीटसाठी इलेक्शन चालू आहे.
एकशे दोन नगरसेवक आहेत का सोलापुरात?
नगरसेवक आहेत ते, त्याच्यामध्ये मेजॉरिटीसाठी आपल्याला बावन्न सीट लागतात.
हम्म.
बावन्न सीट कसं आणायचं ते म्हेत्रे साहेबांना गणित जमतंय. आणि म्हेत्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा सोलापूर महानगरपालिका इलेक्शन लढवत आहेत म्हेत्रे साहेब, म्हणजे त्याच्यामध्ये बहु बारकाईने लक्ष देत आहेत.
हम्म, हम्म, हम्म. लक्ष द्यायला हा.
विजय हे अं, शिंदे गटाचा आणि अजितदादा पवार गटाचाच राहणार आणि महानगरपालिका त्यांचाच येणार.
बरोबर.